Vande Mataram, Vande.
Mumbai आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट हल्ला केल्याने भारतीय सैनिकांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून दहशतवाद्यांना ठार केले. ऑपरेशन सिंदूरच्या व भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ देशभरात सर्वत्र tiranga rally काढण्यात येत आहे. त्यानुसार चोपडा शहरात शासकीय विश्रामगृह येथून tiranga rally ला प्रारंभ झाला. सदर tiranga rally ही बस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शनी महाराज चौक, मेन रोडने गुजराती गली, चिंच चौक मार्गाने गांधी चौकात राष्ट्रगीताने समारोप करण्यात आली. यावेळी आमदार चंद्रकांत सोनावणे, माजी आमदार लता सोनावणे, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी आमदार कैलास पाटील, पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्यासह विविध विभागाचे शासकीय कर्मचारी, राजकीय पदाधिकारी, सामाजिक पदाधिकारी, माजी सैनिक, सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
पहलगाममध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला होता. निष्पाप भारतीय माणसांना बळी त्या ठिकाणी त्यांनी घेतला होता. खरं तर हे कुठेच जाती धर्मा पंथामध्ये नाही, पण उगाचच येऊन आमच्या भारतामध्ये अशांतता पसरवण्याचं काम सातत्याने अतिरेकी करत होते. ह्या अतिरेक्यांना एकदा धडा शिकवायचा या विचाराने भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शहासाहेब, आदरणीय राजनाथ सिंग आणि सारेच मंत्री महोदय, सारे खासदार आणि भारताच्या प्रत्येक जनतेने आणि सैनिकांनी, विशेष करून सैनिकांनी एकदम मनात खुणगाठ बांधली की यांना एकदा अद्दल घडवलीच पाहिजे आणि यांना शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या भगिनीचा सिंदूर हा गेला होता. या सेंदुराचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर सुरू केलं आणि आपल्या भारतीय सैन्याने जगाला दाखवून दिलं की आम्ही कुठेही कमी नाही, आम्ही स्वतःहून कोणाचं नाव घेत नाही, पण आमच्या वाटेला आले तर आम्ही सोडत नाही. हे भारतीय सैन्यांनी सर्व जगाला एकदा दाखवून दिलं. मागे दाखवलं तर अतिरेका कारवाया करणारा पाकिस्तान हा नेहमीच भारतामध्ये अशांतता कशी नांदेल यासाठी सातत्याने प्रयत्न करतो. पाकिस्तानला याला माहिती होतं की आपण जर आता लवकर पायाने पडले तर हिंदुस्थानाची सेना आपल्याला ठिकाणावर ठेवणार नाही, नकाशामध्ये बदल होईल, पाकिस्तान हे नकाशावर कुठेच दिसणार नाही. ही खुणगाठ बांधून आमच्या सैनिकांनी, वीर सैनिकांनी त्या ठिकाणी मोठे योगदान दिलं. काही सैनिक आमचे शहीद झालेत. आमच्या भगिनी पायलट ज्या होत्या, ज्या सिंग होत्या, नंतर आमच्या व्योमिका सिंग होत्या, त्याचप्रमाणे सुप्रिया जी होत्या, सोफिया होत्या, या सर्वांनी दाखवून दिलं जगाला की आमच्या भगिनीसुद्धा ह्या मागे राहणार नाही. ज्यावेळेला देशाचा प्रश्न आला तर सारे देशबांधव एकत्र होऊन हा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही एकदा दाखवून दिला. आणि पुढे सुद्धा संपूर्ण भारत देशातला प्रत्येक व्यक्ती तो जात धर्म पंथ न पाहता आमचा भारत देश हा स्वतंत्र आहे, स्वतंत्र राहील. आम्ही शांतप्रिय नक्की आहोत, पण आमच्या शांततेचा गैरअर्थ काढून हे एकदा भारतीय सैनिकांनी, पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शाह साहेब, आदरणीय राजनाथ सिंगांनी, भारताच्या सर्व नागरिकांनी हे दाखवून दिलं पाकिस्तानला की आम्ही मनात आणलं तर आम्ही पाकिस्तान हा बेशिराग केल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं मनोधैर्य वाढवलं पाहिजे. मनोधैर्य वाढलेलं आहे भारतीय सैन्याचं, पण आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत या भावनेतनं आणि एक देशप्रेमाची भावना सर्वसामान्य नवीन येणाऱ्या पिढीच्या मनामध्ये निर्माण व्हावी म्हणून आज tiranga rally चं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि या tiranga rally मध्ये जातपात, धर्म, पंथ, पक्ष सारे बाजूला ठेवून ज्या ज्या व्यक्ती सहभागी झाल्या त्यांचं सर्वांचं मी मनापासून महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजीरावजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, माजी आमदार लता सोनवणे यांनी सर्वांच्या वतीने मनापासून त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि ही एकता ही जगाने आज पाहिली, ही एकता सातत्याने भारत टिकवून ठेवणार आहे आणि जगामध्ये आमची शक्ती ही कमी नाही, ही भारताच्या सैनिकांनी जगाला दाखवून दिलं. याबद्दल सैनिकांना मानाचा मुजरा करतो, कोटी कोटी वंदन करतो आणि देवाला प्रार्थना करतो की आमच्या सैनिकांना दीर्घ आयुष्य लाभू दे, त्यांच्या हातून चांगलं कर्म होऊ ही देवाला प्रार्थना करतो.